दोडका कोणी कोणी बघितलाय? दोडका कोणी कोणी बघितलाय? किती आकाराचा बघितलाय? किती आकाराचा बघितलाय? आकार किती असतो दोडक्याचा? आकार आकार एवढा असतो, एवढा असतो, एवढा असतो, केवढा असतो? हा हा, एवढा दोडक्याचा आकार असतो. याच्या उंचीचा दोडका बघितलाय का? हाच दोडका आहे का? नाही ना? ह्याच्या उंचीचा दोडका बघितलाय का? हा आहे. हा, केवढा आहे? एवढा दोडका कधी बघितलाय का? हा दोडका आहे भारतातला, आपल्या देशातला, बाहेरचा नाही. दुधी भोपळा बघितलाय का? दुधी भोपळा, वा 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 वा. एवढा बघितलाय का? अशा प्रकारचा दुधी भोपळा बघितलाय का? आपल्या देशात दुधी भोपळ्याचे 19 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? ते वेगवेगळ्या आकाराचे आहेत. तर त्याच्यातला हा एक आकार. तर अशा विविध पद्धतीचे देशी वाण आपल्या आश्रममध्ये आहे. हे माहितीये का? काय? वा वा वा. हिला कसली भेंडी म्हणायची? देशी भेंडी. देशी भेंडीचे आपल्याकडे जवळजवळ 6 प्रकार आहेत. या भेंडीला कूस असते किंवा छोटे छोटे काटे असतात आणि काटे नसतात असे 3, लाल रंगाची भेंडी, हिरव्या रंगाची भेंडी आणि पांढऱ्या रंगाची भेंडी, आणि याच्यात कूस असणारे आणि वेगळे 3 प्रकार, असे 6 प्रकारची भेंडी आपल्या देशात उगवते. कुणा कुणाकडे भेंडी आहे? वा वा वा. हे काय माहितीये का? माहितीये का हे काय आहे? हा, काय नाव आहे याचं?
हे काय आहे? कशाचं कणीस? वा, तर ही पण मकाच आहे, पण लाल रंगाची. दुसरी एक मका आहे आपल्याकडे काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची आणि चौथी आहे पिवळ्या रंगाची. असे मक्याचे देशी 4 वाण आहेत आपल्याकडे. तर अशा पद्धतीचं हे माहितीये का काय? कसला भोपळा? कसला भोपळा हा? हा सुद्धा एक दुधी भोपळा आहे. उपवासाचा भोपळा वाटेल तुम्हाला, पण हा सुद्धा एक दुधी भोपळ्याचा प्रकार आहे. तर एक तुम्हाला छोटीशी मी गोष्ट सांगणार, पळा बाळा, एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे आणि मग आपण काय करणार हे पुढचं नियोजन सांगणार. एक असतं माकड. कुणाला माहितीये माकड? वा वा वा, सगळ्यांना माहितीये. दाखवा बरं कुठं आहे. एकमेकाकडे हात करतायत. अरे वा, वा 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 वा, छान. तर ते माकड एकदा माकडाचं पिल्लू आणि माकड जंगलातनं चाललेलं असत. तर जाता जाता त्या माकड कुठे राहतं? झाडावर. मग झाडावरनं उड्या मारत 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 त्याचं एक पिल्लू पडतं खाली. खाली पडल्यानंतर खाली येतो एक वाघ आणि तो वाघ लपलेला असतो. आणि तो वाघ लपलेला जो आहे ना, तो अचानक उडी मारतो आणि त्या माकडाच्या पिल्लाच्या अंगावर एकदम झेप घेतो. मग माकडाचं पिल्लू घाबरतं. माकडाची मम्मी एकदम जास्त घाबरते. वाघ कसा करतो? तर असा हा वाघ ज्या वेळेला माकडाच्या पिल्ल्याच्या पुढे येतो त्यावेळेला पिल्लू काय होतं? घाबरतो. मग घाबरल्यानंतर माकड उडी मारत आणि पूर्ण अंग मोठं करून शक्ती दाखवतो.
मग वाघ सुद्धा घाबरतो. वाघ काय म्हणतो? अरे माकड्याच्या पिल्ल्या, तू एवढा एवढा आहेस आणि मला घाबरवतोस, मला भीती दाखवतोस. तर ते माकडाचं पिल्लू हळूहळू हळूहळू मोठं व्हायला लागतो. त्याच्या अंगामध्ये एक शक्ती यायला लागते आणि ते बघता बघता वाघा एवढ्या आकाराचं होतं आणि एक ठुस्सा देतो आणि वाघ धाड करून खाली पडतो आणि वाघ पळून जातो. कुणा कुणाला भगवंत मारुती माहितीये? मारुती कोण आहे? हनुमान. हनुमान कुणासारखा दिसतो? हा, तर ते माकडाचं पिल्लू जे असतं ते बालपणीचा हनुमान असत. मग ज्या वेळेला परत मम्मी खाली येते आणि हनुमानाला उचलून घेते त्यावेळेला परत हनुमान आहे तसा बारका होतो आणि मम्मीच्या काकाला बसतो. कुणा कुणाला हनुमानासारखी शक्ती पाहिजे? वा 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 वा. हनुमानासारखी शक्ती कुणा कुणाला पाहिजे? चला आणखी एक जण या पुढे ये बा. तुझं नाव सांग.
चैतन्य शरद पवार.
वा वा. एक प्रश्न ह्याला विचारणार आहे. कुळिताचं माडग माहिती आहे का? खातात का? मोठ्यांदे. होय नाही? माहितीये का तुला? माहित नाही. नाचणीचं आंबील माहितीये का? नाही. आळूचं फदफद माहित आहे का? नाही. सगळ्या डाळींचा दलिया माहितीये का? नाही. पाव माहितीये का? पाव, पाव माहितीये का? पाव. बर्गर माहितीये का? बर्गर. बाहेरच्या देशातला येऊन सुद्धा पोरांना पाठ झालंय. पिझ्झा माहितीये का? पिझ्झा. बसा खाली. अशी ही बर्गर पिझ्झावाली पोरं कुठं जरी असली, आता नीट लक्ष द्या, हनुमान काय खात होता माहितीये का? नाही. आताच मी नाव सांगितली. काय नाव सांगितलं पहिलं?
कुळथाचं माडगं. दुसरं काय सांगितलं? नाचणीची आंबील. आणि तिसरं काय सांगितलं? आळूचं फतफद. तर असं खाऊन हनुमान हनुमानासारखा शक्तिशाली झाला, ज्यानं एका करंगळीवरती पर्वत उचलला. तुम्हाला वही उचलते का रे करंगळीवर? हे बर्गर पिझ्झा खाल्ल्यामुळे आपली शक्ती चालली, पाव खाल्ल्यामुळे आतड्याचे मोठे मोठे रोग व्हायला लागलेले आहेत आणि जर्शी गाईचं दूध पिऊन पिऊन आपली हाडं ठिसूळ व्हायला लागलेली आहेत. जर आपल्या शरीरामध्ये हनुमानासारखी शक्ती आणायची असेल आणि हनुमानासारखं बलवान व्हायचं असेल तर काय खाल्लं पाहिजे? देशी बियाणं खाल्लं पाहिजे, देशी भाजीपाला खाल्ला पाहिजे आणि देशीच पाककृती म्हणजे स्वयंपाक. आता मी वळणार आहे मागच्या मंडळीकडे. हे मुलांना जे विचारलं त्यांना का माहित नाही माहितीये का? कारण तुमचीच पिढी हे ज्ञान लुप्त करायला लागली. तुम्ही इंग्रज आले आणि त्यांनी काय चांगलं केलं माहितीये का? तुमच्या इथून दूध तूप नेलं आणि तुमच्या हातात काय ठेवलं? पाव बटर टोस्ट ठेवलं. आणि त्याच्यामुळं जे टाकून द्यायचं, कुत्र्यानं मांजरानं खायचं जी गोष्ट आहे ती तुम्ही उचलून मुलांच्या हातात ठेवली. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांची कशासारखी किंमत केली? मग तुम्ही कोण आहेत बारकी मुलं? पाव बटर खाणार का कुळथाचं मडकं खाणार? हा, पाव खाताना लक्षात ठेवायचं मी कोण आहे. <laughs> पाव खाताना काय लक्षात ठेवायचं? मी कोण आहे? हा, मग हनुमान काय खात होता तेच खायला पाहिजे ना, का कुत्र मांजर खाताय ते खाल्लं पाहिजे? तर सगळ्यात महत्वाचा विषय की आपल्या घरामध्ये मी एक प्रश्न विचारायचा, सगळ्यांना नीट लक्ष द्या. जो या प्रश्नाचं उत्तर देईल त्याच्यासाठी एक सरप्राईज आहे.
आपल्या घराच्या वरांड्यात किंवा अंगणात किंवा मागच्या बाजूला कोणाकोणाच्या घरी दोडक्याचा वेल आहे बघायला येणार? दोडक्याचा वेल आहे आत्ता बघायला येणार, नसेल तर शिक्षा. कोणाकोणाच्या घराच्या समोर किंवा मागे दोडक्याचा वेल आहे? चला, आता तो दोडका देशी आहे का सरकारी आहे कुणा कुणाला माहित आहे? तो दोडका देशी आहे का सरकारी आहे कुणा कुणाला माहिती आहे? कुणा कुणाला माहिती आहे? हात वर कर. हात वर केलेली बाळ इकडे ये पुढं. कोणी पण एक हात वर केलेली पुढे ये. वा, नाव काय सांग बाळ तुझं?
सृष्टी रोहित पवार.
मोठ्यानं सांग.
सृष्टी रोहित पवार.
तुझं नाव काय बाळा?
श्रेया अशोक शितोडे.
वा, तर तुला दोडका देशी आहे का विदेशी आहे कसं कळलं?
मम्मीने सांगितलं.
मम्मी आली का आज?
नाही.
नाही ना? तुला कसं कळलं?
मम्मीने सांगितलं.
मम्मीनं सांगितलं. वा, खाली बस. तर या मुलांना आपल्या देशात काय उगवतं, आपल्या देशाचं काय आहे याची जबाबदारी सर्वस्वी खऱ्या अर्थानं पालकांची आहे. आणि खऱ्या अर्थानं पालकांनी आपल्या मुलांना जर देशी बियाणांची माहिती दिली नाही, देशी बियाणं कसे असतात दाखवले नाही आणि देशी लावायला शिकवलं नाही, तर तुमच्या पिढीमध्ये जवळजवळ 300 प्रकार देशींचे बुडीत निघून 5 ते 7 प्रकार राहिलेत आणि या मुलांच्या पिढीमध्ये जवळजवळ ते 0 होतील. आपल्या आश्रमच्या देशी बीज बँकेमध्ये जवळजवळ 300 प्रकारचे नुसते भाजीपाल्यांचे बियाणं आहे. आज जर एक भाजी मी खाल्ली तर किती दिवसांनी मी डबल भाजी खाणार? माझ्याकडे गणिताचा प्रश्न आहे. माझ्याकडे 300 प्रकारचे देशी बियाणं आहे भाजीपाल्यांचे. आज जर मी एक प्रकार खाल्ला तर शेवटचा प्रकार मी किती दिवसानंतर खाणार?
299.
किती दिवसांनी खाणार? हा, म्हणजे 300 दिवस पुरेल एवढी व्हरायटी भाजीपाल्यांची आपल्याकडे आहे. आणि आपण काय खातो? वांग, बटाट, कांदा, कोबी, फ्लावर, बरोबर? कांदा आणि फ्लावर आपल्या देशाचं नाही हे कुणा कुणाला माहितीये?
फ्लॉवर, सॉरी कांदा नाही, कोबी आणि फ्लॉवर हे भाजीपाल्यातला प्रकार आपल्या देशातला नाही. हे कुणा कुणाला माहिती आहे? कुणालाच माहित नाही. असे कितीतरी बाजारातले प्रकार विशेष करून पालकांना मला सांगू इच्छित वाटतंय किंवा इतर शिक्षक वृंदांना सांगू इच्छितो मी की कित्येक प्रकार जे आपण बाजारात घेत चाललेलो आहोत किंवा घ्यायला लागलेलो आहोत हे सगळे विदेशी वाण आहेत, हायब्रिड वाण आहेत आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारची रोगराई विविध पद्धतीने पसरत चाललेली आहे. तर या देशी वाणांकडे आपण वळलंच पाहिजे, अन्यथा हे देशी वाण जशी जुनी माणसं 100-100 वर्ष जगणारी, 110 वर्ष जगणारी. परवा मी जतमध्ये गेलो होतो तर त्या जतमध्ये एक असा अनुभव आला, एक मैताचा कार्यक्रम होता. त्या मैताच्या कार्यक्रमाला संध्याकाळी एक 109 वर्षाचा म्हातारा आला होता आणि एक 30 ते 35 वर्षाचा तरुण मनुष्य त्याचा मुलगा आला होता. आणि त्या दोन व्यक्तींचं निरीक्षण केल्यानंतर उठताना मुलगा ऐग ऐग करत गुडघ्यावरती हात ठेवून उठला आणि तेच 109 वर्षाचा तो म्हातारा, बलवान म्हातारा सहज उठला. मग मी चिकित्सेनं त्या व्यक्तीला विचारलं की तुमचं वय किती? मला अंदाज होता 60-65 वय असेल. तर त्याला 11 मुलं होती. त्या 11 मुलापैकी जे 35 वर्षाचा होता तो सगळ्यात शेवटचा म्हणजे 11वा होता, तरी सुद्धा त्याचं वय 109 वर्ष होतं. कुणी कुणी बघितलं 109 वर्षाचं? आपल्यात आजी आजोबा कोण आहेत का 109 वर्षाचे? तर मी बघितले तर 109 वर्षाचे जे आजोबा आहेत, 109 वर्षाचे आजोबा आहेत, त्यांनी काय सांगितलं बघा, हे महत्वाचं आहे. ज्याला चांगलं जगायचंय आणि रोग होऊ नये आणि हनुमानासारखं जगायचंय तर त्या आजोबांचं ऐका. ते म्हणले मी सकाळी 1.5 एकरचा कडबा बांधलाय आणि तो बांधून या मैतीच्या कार्यक्रमाला आलो. 1.5 एकरचा कडबा बांधलाय आणि मी या मैतीच्या कार्यक्रमाला आलो. असा हा 1.5 एकरचा कडबा बांधणारा 109 वर्षाच्या म्हाताऱ्यानं काय सांगितलं असेल? आज तागायत मी बेकरीकडे कधीच बघितलं नाही, शेतात जे पिकलं तेच खाल्लं, कधी बाजारात जाऊन कोणताही भाजीपाला आणला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं तिसरं, मी देशी गाईचं दूध पिणं कधीही सोडलं नाही. त्यामुळे जर रोगमुक्त राहायचं असेल आणि चांगलं जगायचं असेल तर या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. देशी बियाणंच खाल्लं पाहिजे, देशी भाजीपालाच खाल्ला पाहिजे आणि देशी गाईचंच दूध वा, तर अशा पद्धतीचा त्या म्हाताऱ्याने जो सांगितला त्याच्या आरोग्याचं गमक, तर त्या आरोग्याच्या गमकानुसार आपण वागलं पाहिजे. आपल्याकडे दुधी भोपळ्याचा आणखी एक प्रकार आहे. एवढा दुधी भोपळा बघितला का? सर्वच शिक्षक, शिक्षेतर कर्मचारी, इथं पालकवृंद आलेले आहेत, मातृतुल्य भातृतुल्य व्यक्ती सर्व. आणि या ठिकाणी आम्हाला कार्यक्रम करण्यास संधी दिली आणि हे जे देशी बीज बँकेचं किंवा देशी बियाणांचं बीज खऱ्या अर्थानं रोवण्यासाठी आम्हाला इथं एक संधी दिली. खरंच मनपूर्वक या सर्वांचे धन्यवाद. आणि हे दोन शब्द सांगून मी माझं हे प्रबोधन बंद करत आहे. भारत माता की, देशी बीज बँक की.